राज्यमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे या ठिकाणी दीपक प्रोजेक्शन होत आहे संपूर्ण भारत देशामध्ये जन व्यवस्थापन असेल जल संधारणा असेल प्रशासन असेल अतिश उत्कृष्ट कार्याचा नमुना पुण्यश्लोकरांच्या प्रतिमेशी दिसून येतो सर्व मान्यवरांना त्यांनी आजच्या दीप प्रज्वलन करावं संपूर्ण भारत देशामध्ये सात बारा ही महसूल आणि जमिनी विषय ज्यांनी संताप मांडली त्या पुण्य श्लोक राज्यात आले

ये तर आला यापुढे तू काय कापूर ठेवा लागतो विशेष म्हणजे गेले अकरा वर्षापासून ही समिती कोणाकडून पाच पैसे वर्गणी न घेता स्व खर्चाने आणि स्व वेळ देऊन हा लीग अकरा वर्ष धनगर समाज गौरव प्रतिष्ठा छत्रपती संभाजीनगर मध्ये माझे परम मित्र आदरणीय सुभाष मांडे साहेब आणि त्यांच्या या धनगर समाज गौरव प्रतिष्ठानाचे सर्व पदाधिकारी मला खरोखर आनंद होतो मी आल्यासारखं ला वाटवं लागतं या मेळाव्यात आणल्यानंतर अजूनच आहे धनगर समाज आज खऱ्या अर्थानं ओबी शेता आणि मागास वर्गाचा फार महत्वाचा घटक आहे की जे अहिल्याबाई डोळकरांनी त्या काळात राज्य केलं आणि सर्व समाजाला समर्पण कोणीही उपाशी झोपणार नाही उपाशी राहणार नाही कोणावर अन्याय होणार नाही असं राज्य केलं आता मी या निमित्तानं एवढीच अपेक्षा करतो गुणवंत विद्यार्थ्यांच्या वगैरे या लोकांच्या की येणाऱ्या काळात अहिल्याबाईकारा सरकार राज्य नवीन महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाच्या निमित्तानं नव्यानं आहे त्यांना शुभेच्छा देतो आणि परत मी भाषण करण्यासाठी येतो मी परत एकदा धनगर समाजाच्या या सर्व पदाधिकाऱ्यांचं अत्यंत गौरवपूर्ण कार्य चालू आहे शपासकी देणं पाठीवरून हात फिरवणं आई वडील जशी शपासकी देते तसं समाज सुद्धा दिल्यानंतर त्याची प्रगतीकडे वाटचाल होती करत आहात म्हणून मला या ठिकाणी आल्याचा खूप खूप आनंद आहे सुभाष साहेब आमचे बालपणापासूनचे मित्र आहेत आणि ते एवढं चांगलं सामाजिक काम करत आहेत आणि मला आनंद वाटतो मी एवढं सांगेन की मी नंतर समर्पकपणे व्याख्यान करण्यासाठी परत थोड्या वेळानंतर मला वाटतं दोन वाजता समारोपाच भाषण करायला येतो आता मी या या धनगर समाज गौरव उद्घाटन असं असं झालं जाहीर करतो आणि मी माझ्या पुढच्या कार्यक्रमाला धन्यवाद जय मंगला जय अहिल्याबाई होळकर जय होळकर महाराज धनगर समाज गोवा सोहळा समिती छत्रपती संभाजीनगर आम्ही मागील अकरा वर्षापासून दनगड समाज गृह सुरुवात समितीतर्फे हा कार्यक्रम सतत आम्हीच हो। आहोत आमच्या समाजातले जे गुणवंत विद्यार्थी आणि मान्यवर त्यांनी विविध क्षेत्रामध्ये यशस्वी झालेले आहेत अशा लोकांचा या ठिकाणी आम्ही दरवर्षी सत्कार करतो आणि आयोजित केलेले आहे सर किती विद्यार्थ्यांचा सत्कार हा? किती विद्यार्थ्यांचा सत्कार आम्ही दरवर्षी दीडशे ते दोनशे विद्यार्थी सत्कार करतो आणि जवळपास दहा ते पंधरा बांधण्यावरचा सत्कार करतो दरवर्ष कितवं वर्ष हा दरवर्षी करतो अकरा वर्ष हा अकरा वर्ष या पुढचा यापुढे उच्च वर्ष पुढचा आता कार्यक्रम चालूच हो, राहणार आज कोण कोण प्रमुख पाहुणे आज आमच्या आता पक्षपदार गायकवाड कलाकार कादंबरीज आणि ज्येष्ठ साहित्यिक अशांना आम्ही या कार्यक्रमासाठी बोलावले काय काय सुरू असेल कार्यक्रम काय काय संपूर्ण आज कोवाड्याचा कार्यक्रम सुरुवात करणार आहे आणि त्यानंतर आम्ही कार्यक्रमाला सुरुवात करणार विद्यार्थी कुठून कुठून येणार आहेत विद्यार्थी पूर्ण जिल्ह्यातून यायला लागले जिल्ह्यातून विद्यार्थ्यांना आम्ही देश दिलेले आहे आणि त्यांचे मार्ग सुद्धा आम्हाला प्राप्त झालेले आहे असे ती आम्ही लोक घेतलेले आहे आणि विद्यार्थी येत आहेत मी नामदेव जाधव धनगर समाज गुणगौरव प्रतिष्ठान छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी या आयोजन समितीचा एक सदस्य आहे मागील अकरा वर्षापासून समाजातील दहावी बारावी इंजिनियर मेडिकल या क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार दरवर्षी आम्ही घेतो एक या समाजातले जे गुणवंत आहेत या गुणवंतांच्या पाठीवर समाजाची थाप पडावी कौतुकाची यासाठी हा कार्यक्रम आम्ही आयोजित करतो या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी संपूर्ण जिल्ह्यातील ग्रामीण भागातील शहरी भागातील गुणवंत विद्यार्थी आणि पालक या ठिकाणी येतात त्यांचा सन्मान आमच्या समितीमार्फत केला जातो रिटायर्ड ॲडिशनल कमिशनर कॉपरेशन गेल्या अकरा वर्षापासून धनगर समाज सत्कार सोहळा समिती या जिल्ह्यातील गुरुवंताचा सत्कार करायचा कार्यक्रम आयोजित करते उद्देश असा आहे की जे ये संपादन करतात त्यांचा उत्साह परत द्विगुणित करावा त्यांना प्रोत्साहन द्यावं त्यामुळे त्यांना पुस्तकं देऊन त्यांना स्मृतिचिन्ह देऊन पुष्पकोचिन्ह आम्ही सत्कार करतो आणि त्याच्यामुळे एक वातावरण वेगळं तयार होतं मुलांना आनंद वाटतो आणि हा कार्य उपक्रम असं चालू राहणार आहे एक एक चांगला सामाजिक कार्यक्रम आम्ही करतो धन्यवाद गौरव सोळा प्रतिष्ठान महा छत्रपती संभाजीनगर हे आम्ही आहे या नावाने आम्ही कार्यक्रम जिवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांचा सत्कार करतो आणि या सत्कारात हे साधारणतः आता अकरा वर्ष आहे तर या अकरा वर्षात आम्ही आत्तापर्यंत चौथी so ते दहावीपर्यंतचे जे कॉम्प्युटर एक्झाम धावत आहेत स्कॉलरशिप वगैरे त्याचं दहावीमध्ये विशेष प्राणी मिळाले म्हणजे ऐंशी टक्केच्या पुढील बारावीला पंच्याहत्तर टक्केच्या पुढील आणि बारावीच्या पुढील डिग्री नंतर पोस्ट ग्रॅज्युएट झालेले विविध त्याच्यात केलेले विशेष प्राणी मिळवलेले अशा विद्यार्थ्यांचा काम आम्ही सत्कार करतो आणि तसेच छत्रपती संभाजीने या जिल्ह्यातील कार्यामध्ये विशेष काम केलेलं आहे म्हणजे मान्यवरांचं आम्ही निवड करतो आणि सुद्धा सत्कार आम्ही याच्यात करतो तर या हे सत् याचं आमचं एवढंच उद्देश आहे की यामुळे विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळतो कारण हे विद्यार्थी गरीब परिस्थितीतून ते उच्च वर्गापर्यंत आलेले आहेत तर त्यांना या इथे आल्यामुळे त्यांना उद्योजक जो या सत्कार केल्यामुळे त्यांना प्रोत्साहन मिळायला आणि तिथंच तसेच आम्ही इथे त्यांचं मनोगत करण्याकरता आम्ही एक डॉक्टर म्हणजे डॉक्टर फील्डमध्ये इंजिनिअरिंग फील्डमध्ये त्याशी प्रवक्ता बोलवतो आणि ते पण मार्गदर्शन करतात त्यामुळे विद्यार्थ्यांना यांचा फार फायदा होतो असं हे आमचं हे चाल सलग चालूच राहणार आहे आणि आम्ही दरवर्षी हे करतो तर आमच्या याच्यात टोटल अठरा आयोजक आहेत या स समितीमध्ये आणि आम्ही सर्वजण स्व स्वखर्चानं सगळं सर्वजण त्या सगळ्यांचं कॉन्ट्रिब्युशन त्या खर्चानं 아미ी ये क ा र ्